अभंग पहिला. वारकरी संप्रदायाचा कळस होण्याचं भाग्य तुकाराम महाराजांना मिळालं. अशा तुकोबांचा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हा अभंग म्हणजे तुकोबांनी त्यांच्या विठुरायाकडे मागितलेला प्रसाद आहे. हा अभंग म्हणजे तुकोबांचं पसायदान आहे. हा अभंग म्हणजे भक्ती मार्गाचा सिद्धांत शिरोमणी आहे. वारकरी संप्रदायात या अभंगाला विशेष महत्त्व आहे. तुकोबांनी या अभंगात वैष्णव म्हणजे भागवत धर्माचा पायाभूत सिद्धांत सांगितलाय. विष्णू ही प्रेमाची देवता आहे. असं म्हणतात, सर्वम विष्णुमयम जगत, म्हणजे हे अवघं जग व्यापक विष्णूने परिपूर्ण आहे. सगळी भगवंताची लेकरं आहेत. हा समभाव अत्यंत महत्त्वाचा आहे. भेदबुद्धी हे असत्य आहे. आपण नित्य सत्याच्या मार्गाने जायला हवं, कारण सत्य मार्ग आपल्या हिताचा, कल्याणाचा आहे. भेदामुळे मनात आणि समाजात कटुता निर्माण होते. त्यामुळे भेद न करणं हा वैष्णवांचा खरा धर्म आहे. ज्या ठिकाणी मीतूपणाचा भेद आहे त्या ठिकाणी समभाव, सर्वात्मकता येणं कसं शक्य आहे? तुकोबांची भक्ती अत्यंत व्यापक होती. त्यांचा विष्णू म्हणजे विठू हा विश्वव्यापक आहे. विश्व हे त्याचंच व्यापक रूप आहे. या विश्वात्मक व्यापक विष्णूचं आपल्या उपासनेसाठी केलेलं प्रतीक म्हणजे विटेवर उभी असलेली विठ्ठल मूर्ती आहे, असं भक्तराज नामदेव आपल्याला सांगतात. नामा म्हणे नाम ओंकाराचे मूळ, ब्रह्म ते केवळ विटेवरी. सर्वम खल्विदम ब्रह्म म्हणजे भगवत भाव सर्वानुभूती. असं हे जे परब्रह्म आहे ते सर्व व्यापक सावळ्या परब्रह्माचं प्रतीक म्हणजे पंढरपूरची विठ्ठल मूर्ती आहे. आपल्या सगळ्या संतांची विठू भक्ती, भक्तीची ही चळवळ केवळ पारमार्थिक नाही आहे, तर ती संपूर्ण समाजाच्या व्यवहाराचं शुद्धीकरण करणारी आहे. अशा व्यापक भक्तीमुळे माणसा माणसांमधला व्यवहार प्रेमाचा आणि प्रामाणिकपणाचा होईल, हा विश्वास तुकोबांच्या मनात आहे. भक्तीचं खरं वर्म सांगताना तुकोबा असं म्हणतात, कोणत्याही भूताचा मत्सर न करणं म्हणजेच त्याची पूजा बांधणं. अशी पूजा हे संतांना अभिप्रेत असलेल्या भक्तीचं खरंखुरं वर्म आहे.
जगात भेदभाव मानणं, जन्माच्या, सत्ता संपत्तीच्या, पांडित्याच्या कारणांमुळे एक श्रेष्ठ आणि दुसरा कनिष्ठ असा भेद करणं योग्य नाही. म्हणजे अमंगळ आहे असा भ्रम आहे, ही माया आहे. या भ्रमामुळे मानवी जीवनात दुःख निर्माण होतात. भागवत धर्म अद्वैत तत्त्वज्ञान मानणारा आहे. समतेच्या पायावर मानवी व्यवहाराची उभारणी व्हायला पाहिजे. ईश्वर सर्वांचा असल्यामुळे द्वेष, मत्सर हा विचार त्याज्य आहे. सर्व प्राणी एका ईश्वराच्या देहाचेच अवयव आहेत. या विचाराने जर का आपण कृती केली, वर्तन केलं तर ईश्वराची प्राप्ती होते. यावरून एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात येते की भक्तीचा व्यापक विचार असलेल्या तुकोबांची भक्ती म्हणजे व्यावहारिक नीती होती. एकत्वाचा विचार सांगणारा हा अभंग कुठल्याही काळाला लागू पडणारा आहे. जग विष्णुमय आहे असं मानणं हाच वैष्णवांचा खरा धर्म आहे. तुकोबांचा मुळातला अभंग असा आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आइका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीवा भोग पावे.